मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. चिपळूणच्या समृद्धीने ठसा उमटविला जगभर. चार मिनिट श्वास रोखून धरत एका श्वासामध्ये एकशे चव्वेचाळीस फूट खोल समुद्रात डाईव्ह. महाराष्ट्रातील एकमेव प्रमाणित फ्रीडायव्हिंग प्रशिक्षक होण्याचा मान समृद्धी राजू देवळेकर हिने पटकावला आहे. या यशाने संपूर्ण कोकणाचा अभिमान उंचावला आहे. जिद्द, चिकाटी, मेहनत, निसर्गाप्रती प्रेम, शिक्षणाविषयी आवड, प्रशिक्षक आणि आईवडील यांच्या पाठबळावरच मी हे अत्यंत महत्त्वाचे शिक्षण घेऊ शकले, असे समृद्धी देवळेकर हिने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. चिपळूणची सुकन्या समृद्धी राजू देवळेकर हिने आपल्या धाडसी कर्तृत्वाने चिपळूणचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवलं आहे. समृद्धी आता प्रमाणितपदी फ्रीडायव्हिंग इन्स्ट्रक्टर बनली असून अशी मान्यता मिळवणाऱ्यांपैकी ती भारतातील मोजक्या व्यक्तींमध्ये एक आहे. फ्रीडायव्हिंग ही एक अनोखी जलक्रीडा आहे, ज्यामध्ये कोणत्याही ऑक्सिजन सिलेंडरचा वापर न करता फक्त एका श्वासावर खोल समुद्रात प्रवेश केला जातो. ही केवळ शारीरिक ताकदीची नाही, तर मानसिक स्थैर्य, आत्मनियंत्रण आणि निसर्गाशी एकरूप होण्याची एक साधना आहे. समृद्धी सध्या एका श्वासावर तब्बल एकशे वीस फुटांहून अधिक खोल डाईव्ह करू शकते आणि चार मिनिटांहून अधिक वेळ श्वास रोखून ठेवू शकते. ही एक अतुलनीय आणि अत्यंत दुर्मिळ क्षमता आहे. समृद्धीचं आयुष्य सुरुवातीला आकाशाशी जोडलेलं होत. एक ट्रेनी पायलट होती, पण पंखांमधून पाण्यात उतरलेली तिची ही जीवनकथा फारच अद्वितीय आहे. समुद्राने तिला बोलावलं आणि तिने मागे वळून पाहिलंच नाही. त्या क्षणापासून तिने आपलं आयुष्य फ्रीडायव्हिंगसाठी समर्पित केलं. नुकतीच ती फिलिपिन्समधून आंतरराष्ट्रीय पातळीवर फ्रीडायव्हिंग कोर्सेस व कार्यशाळा घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथील डायव्हर्स ऑफ विंगोरी यांच्यासोबत प्रशिक्षण देण्यासाठी दाखल झाली आहे. तिच्याकडे भारत आणि जगभरातून विद्यार्थी येतात. खोल पाण्याशी एकरूप होण्यासाठी, श्वासावर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि स्वतःच्या मर्यादा ओळखून त्याही पुढे जाण्यासाठी. पायलटपासून फ्रीडायव्हर आणि आता प्रशिक्षक हा तिचा प्रवास खूपच प्रेरणादायक आहे. समृद्धीच्या या वाटचालीमुळे चिपळूणसारख्या लहानशा शहरातून आंतरराष्ट्रीय जलक्रीडा क्षेत्रात एक झळाळता तारा निर्माण झाला आहे. तिच्या यशाने तिच्या कुटुंबाचा आणि संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान वाढवला आहे. ती फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांना देखील खोल पाण्याशी नातं जोडण्यासाठी एक ब्रिज टू the ocean बनली आहे. एका श्वासावर खोल समुद्रात प्रवेश करणारी समृद्धी आज अनेक तरुणांना दाखवत आहे की ध्येय, चिकाटी आणि निसर्गाशी प्रेम केल्यास अशक्य काहीच नाही. समृद्धी देवळेकर एक नाव जे पुढील काळात भारतात फ्रीडायव्हिंगच्या इतिहासात मोठं स्थान घेणार आहे आणि आज तिचं सुरुवातीचं पाऊल चिपळूणमधून झेपावलं आहे. या संदर्भात भारतामध्ये समृद्धी लवकरच एक प्रशिक्षण केंद्र सुरू करणार आहे. अभिनंदन समृद्धी व पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.